मला आजीच्या हातची बटाट्याची भाजी खूप आवडते खायला.
आणि ही बटाट्याची भाजी पुरी आणि पुरणपोळीबरोबर तर काय लागतं, तिला खूप आवडते. तर आता बटाटा भाजी कशी करायची ती बघूया.
नमस्कार, मी मृण्मयी.
नमस्कार, नमस्ते, मी कल्पना. आपल्या या आजी नातीच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत.
आमच्या आजी नातीच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आणि शुभेच्छा.
चा तुम्हाला जर आजी नातीच्या किचनमधल्या रेसिपी आवडत असेल तर
रेसिपी आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गेल्या भागात पुरणपोळी कशी बनवायची आहे ती दाखवली आहे. तुम्ही जर बघितली नसेल तर लिंक देते, तिथं जाऊन पुरणपोळीचे पूर्ण तुम्हाला रेसिपी मिळेल. तर मग ही पुरणपोळी खाताना माझ्या नातवाला बटाट्याची भाजी खूप आवडते आणि ती मला पहिली बटाट्याची भाजी करावं लागते, नंतर पुरणपोळी. तर आता बटाट्याची भाजी कशी करायची आहे ते दाखवते आहे. आता इथं बटाटे घेतलेत मी, हे धुवून घ्यायचे, पाणी काढून घेऊ आपण. आता इथं आपण बट बटाटे उकडायला ठेवू. बटाट्याला पाणी जरा जास्त टाकलं की छान बटाटा उकडतो. सगळे बटाटे बुडतील एवढं पाणी टाकायचं. चार शिट्ट्या करून घ्या. तीन शिट्ट्यामध्ये एवढा शिजत नाही आहे, पण चार शिट्ट्या केल्या तर एकदम छान बटाट्याची भाजी होती. तर आता आपण ह्याला चार शिट्ट्या काढून घेऊ. हा आमच्या घरातलाच झाडाचा कढीपत्ता आहे. वरपर्यंत बघा किती मोठा झालेला आहे. बटाटा भाजी करते त्यासाठी हा कढीपत्ता घेते. हे गुलाब पण छान आले ते बघा, अजून उमलायचे आहेत ते. आता बटाटे उकडायला टाकलेले आहेत. तर भाजीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते आता बाबा मला चिरून देतात ते.
बायकोला मदत करण्याकरता मिरची कापून देतो, तिच्या बोटाची आग व्हायला नको म्हणून म मदत मदत केली पाहिजे आणि करतो.
<laughs> किती वर्ष मदत करताय?
आता सेवानिवृत्त झाल्यानंतर घरकामामध्ये मदत.
आधी नव्हते करत. हा, लग्नाला किती चाललंय.
शेहेचाळीस.
मी पण मदत करते अशी थोडी थोडी निवडून द्यायला. चिरायचं काम खूप छान करतात. मी चिरलेलं त्यांना अजिबात आवडत नाही. त्यांचा कांदा बघा आता एकदम बारीक चिरतात. मी चिरून केलेले ते खात नाहीत. फार मोठा कांदा चिरते म्हणे.
आता कांदा चिरून घ्यायचा. जितका कांदा बारीक चिरण्यात येईल तितकी भाजी छान होते. असा एवढा बारीक कांदा चिरून घ्यायचा असतो.
बघा कसा छान असा बारीक कांदा चिरलाय. आता आपण ह्याची बटाट्याची भाजी करून घेऊ. आता इथं बटाटे आपले उकडून झालेले आहेत, तर ते आता माऊ मला सोलून आणि बारीक त्याच्या फोडी करून देणार आहे. ती खूप छान सोलते आणि चिरून पण बारीक देते. तोपर्यंत मी फोडणी तयार करून घेते. तेल तापत आलेले आहे. आपण टाकतो मोहरी. मोहरी झाल्यावर आपण टाकणार आहे जिरे.
ह्याच्यात आपण हिरवी मिरची टाकतो, कढीपत्ता आणि कांदा. हे चांगलं आपण परतून घेऊ. आणि आता टाकणार आहे थोडासा हिंग. तेलात टाकला की ते करपून जातं आणि त्याचा वास येत नाही अजिबात. आणि कांदा सॉफ्ट होण्यासाठी लवकर थोडंसं मीठ टाकते याच्यात.
बटाटे तर मी सोलले, आता ना मी चिरणार नाही, असं करणार. मला असं आवडतं. या. चिरल्यापेक्षा असं फोडलेले की भाजी चांगली होते, चव चांगली लागते.
चल, हिने मला बटाटे सोलून दिले आणि हाताने बारीक करून दिले. तोपर्यंत माझा इकडे कांदा परतून झालेला आहे. तर आता टाकायची आपल्याला हळद. आणि ह्याच्या आधी तुम्हाला सांगितलं होतं, जेव्हा पोहे आणि बटाट्याची भाजी करतो आपण हळदीवर लिंबू पिळायचं, म्हणजे रंग छान येतो. अशा झालं आहे. हे पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आता आपण टाकणार आहे याच्यात बटाटा. हे छान परतून झालेलं आहे आपलं.
काय मस्त सुवास येतोय.
तिला छान खूप आवडतं ही batata bhaji puri आणि पुरणपोळी म्हटलं तर बाप.
पण तरी पण मला तुझ्यापेक्षा जास्त डॅडूच्या हातची आवडते.
बरं, एकदा आपण त्या डॅडूला आणू भाजी दाखवायला.
येणार
तर येणारच नाही म्हणून म्हटलं त्याला आणू आपण. माझ्यापेक्षाही त्याच्या हाताला खूप चव आहे. आता आपलं शेवटी राहिलेलं आहे मीठ टाकायचं. तर आता आपण मीठ टाकून घेऊया भाजीमध्ये. आता हे मीठ टाकून छान असं परतून घेतली भाजी आपण. बघा काय कलर छान आलेला आहे याचा,
आणि टेस्ट पण.
टेस्ट पण. आता थोडी साखर टाकू आपण, लिंबू पिळलं होतं ना, थोडी साखर. पुन्हा हे परतून घेऊ.
आज काय नैवेद्य दाखवणार नाही म्हणून मला खाऊ देते, नाही तर नाही पहिले नैवेद्य दाखवायचं आहे.
हो बरं ठीक आहे, खा. आमच्या घरचा देव तूच आहे ना.
हो का?
हां,
मग पहिले देवाला का खायला देते?
असू दे. आता आज आज कळलं मला की तू देव आहे.
<laughs>
मग आता पहिलं तुला खायला आणि मग देवाला. चला आता इथं बटाटा भाजी आपली झालेली आहे.
आजी बटाटा भाजी छान झाली, पुरणपोळी करून टाक.
हां हो, आता लगेच पुरणपोळी करायला घेणार आहे. ती पुरणपोळी आणि बटाट्याची भाजी खूप आवडते आणि माझ्या नातवाला तर खूप आवडते. कधी कंटाळा केला की नाही, मला पहिली तू बटाट्याची भाजी कर, मी पुरणपोळी खातो.
पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन सोबत.
रेसिपी सोबत.
तो
तोवर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा.
संत तुकाराम महाराज म्हणतात, करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण.
मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. बाय.
बाय.